शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. आज दुपारी नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता जमा होणार, कृषी मंत्रालयाची घोषणा. बातमी संपूर्ण जाणून घ्या. मित्रांनो, सोशल मीडियावर विविध अफवा पसरत आहेत. काहींनी नमो शेतकरी योजना बंद झाल्याची माहिती दिली, तर काहींनी नमो शेतकरी योजनेच्या रकमेत वाढ झाल्याची माहिती दिली. परंतु सूत्रांच्या माहितीनुसार या अफवांना कोणतेही तथ्य नाही. हप्ता निश्चितपणे पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केला जाणार आहे. मित्रांनो, निवडणुकीपूर्वी रक्कम 15,000 रुपये करू असं आश्वासन महायुती सरकारनं केलं होतं. मात्र ते आश्वासन अजून देखील पूर्ण केलेलं नाही आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना वार्षिक 12,000 रुपयेच मिळणार आहेत, जे की नमो शेतकरी योजनेचे 6,000 आणि PM किसान योजनेचे 6,000. मित्रांनो, सातव्या हप्त्याचा लाभ राज्यातील 96 लाख पात्र शेतकऱ्यांना मिळणार आहे. तसंच मागील सहावा हप्ता बऱ्याच शेतकऱ्यांना मिळाला नाही, अशा शेतकऱ्यांना सहावा आणि सातवा हप्ता म्हणजेच तब्बल 4,000 रुपये जमा होणार आहेत. यासाठी राज्य सरकारनं 1900 कोटी रुपयांचा निधी वितरित केला आहे. आता शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या चार सूचना. नंबर 1, कुठलीही समस्या आल्यास कृपया महाडीबीटी पोर्टलवर किंवा जवळच्या कृषी विभागाच्या कार्यालयाशी संपर्क साधा. नंबर 2, बँक खात्याची माहिती आणि आधारशी लिंक असणं बंधनकारक आहे. नंबर 3, शेतकऱ्यांनी आपली eKYC प्रक्रिया पूर्ण केली आहे का हे एकदा जरूर तपासा. मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता, PM किसान योजनेचा 20वा हप्ता वितरित झाल्यानंतर साधारणपणे 10 ते 15 दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल अशी अपेक्षा होती. मात्र काही तांत्रिक अडचणीमुळे तो जमा झाला नाही अशी देखील कृषी विभागानं माहिती दिलेली आहे. मात्र आज अखेर दुपारी नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता शासनाच्या मध्यवर्ती अकाउंटवरती जमा होणार असून शेतकऱ्यांच्या खात्यावर येणाऱ्या 8 सप्टेंबर 2025 रोजी वितरित होणार आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी HF मराठीला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू. जय महाराष्ट्र.